सरन्यायाधीशांवर बूट फेकल्याच्या घटनेचा काँग्रेस नेते यशोमती ठाकूर यांच्याकडून तीव्र निषेध व्यक्त. आज सर्वोच्च न्यायालयात अत्यंत निंदनीय असा प्रकार घडलेला आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका मनुवादी विचारांच्या वकिलाने बूट भिरकावल्याची घटना घडलेली असून हा प्रकार भारतीय लोकशाहीसाठी गंभीर इशारा आहे. वर्ण वर्चस्ववादी आणि मनुवादी विचारसरणीच्या प्रवाहातून उद्भवलेली ही घटना न्यायव्यवस्था, संविधान आणि लोकशाही मूल्यांवर हा थेट हल्ला आहे. काँग्रेस पक्षाच्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलेला असून त्या म्हणाल्या, अशा उजव्या विचारसरणीच्या आणि मनुवादी प्रवृत्तीच्या विरोधात काँग्रेस पक्ष सतत आणि निकराने लढा देत राहील. संविधानाचे रक्षण, लोकशाहीचे जतन, सर्वसामान्य जनतेच्या अधिकारांचे संरक्षण करण्यासाठी काँग्रेस कोणत्याही परिस्थितीत मागे हटणार नाही. भारतीय लोकशाहीचे मूलभूत तत्व म्हणजे समानता, न्याय आणि बंधुता आणि या मूल्यांचे रक्षण करण्यासाठी काँग्रेस पक्ष कटिबद्ध आहे, अशी प्रतिक्रिया काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी दिली आहे.
आज अतिशय निंदनीय घटना घडली. सुप्रीम कोर्टमध्ये एका मनुवाद्यानं चप्पल फिरकवण्याचा प्रयत्न केला आदरणीय चीफ जस्टिसवर. गवई साहेब एक बुद्धिस्ट, एक मागासवर्गीय समाजातून येतात आणि संविधानाने त्यांना तो अधिकार दिलेला आहे, म्हणून ते ते बसलेले आहेत. हे जे सत्ताधारी आहेत त्यांना सहन होत नाहीये, ही वास्तविकता आहे. आज अशा प्रकारची घटना आपल्या देशामध्ये घडणं हे अतिशय निंदनीय आहे. दोन हजार चौदा पासून जेव्हापासून भाजपचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून आदिवासी असो, अल्पसंख्याक असो, मायनॉरिटीज असो, त्या ठिकाणी इतर मागासवर्गीय असो, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होताना आपल्याला दिसतो आहे. खरं संविधान आपल्याला बंधुत्व, समता शिकवते आणि आपल्याला एकत्र सगळेजण विविध विविध संस्कृतीतून, विविधतेतून एकता आपल्याला संविधान शिकवते आणि ह्या संविधानाचा अपमान करे जो करेल तो या देशात राहण्याचा लायकीचा नाहीये. या संविधानाच्या रक्षणासाठी आमचा जीव गेला तरी चालेल, पण काँग्रेस म्हणून आम्ही सदैव त्या ठिकाणी राहू असं या ठिकाणी बोलते. पुन्हा एकदा आज जे सुप्रीम कोर्टात घडलं त्याची त्याचा निषेध करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय संविधान.
Bureau report, S B N Marathi, Amravati.